नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि तुम्ही पाहताय आपला आवडता चॅनल करिअर कट्टा. आज आपण बांधकाम कामगार योजना या योजनेचा जो काही फॉर्म आहे त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. या योजनेचा जर तुम्ही नवीन फॉर्म भरलेला असेल तर नवीन फॉर्म भरल्यानंतर एक वर्ष झाल्यानंतर त्या फॉर्मला तुम्हाला तो फॉर्म रिन्यू करावा लागतो, तरच तुम्हाला पुढील योजनेचे लाभ घेता येतात. आता तुम्ही जर फॉर्म भरून फक्त पेटी वगैरे घेतली असेल किंवा तुम्ही भांड्यासाठी अर्ज अर्ज केला असेल आणि जर एक वर्ष पूर्ण होऊन गेले असेल आणि ते जर तुमचं अकाउंट इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही. ते अकाउंट जे आहे बांधकाम कामगार योजनेचं ते तुम्हाला परत ॲक्टिव्ह करावं लागतं. तर ते ॲक्टिव्ह कसं करायचं तर त्यालाच रिन्यू असं म्हटलं जातं. ॲक्टिव्ह करणे आणि रिन्यू करणे हे दोन्ही भाग एकच येतात. तर त्याला रिन्यू कसं करायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर ह्या फॉर्म अजून बांधकाम कामगार योजनेचा भरला नसेल, तुम्ही नवीन भरणार असाल तर नवीनचा व्हिडिओसुद्धा आम्ही बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन चॅनलवरती बघू शकता. जर तुमचा फॉर्म इनॅक्टिव्ह असेल आणि तुम्ही किती जरी ऑफलाईन तुम्ही जाऊन अर्ज का कार्यालयात जरी दिले की आम्हाला पेटी पाहिजे, आम्हाला भांड्यांचा सेट पाहिजे, शिष्यवृत्तीचा पाहिजे असेल, घरकुल पाहिजे असेल, असे भरपूर जरी अर्ज दिले तरी सुद्धा त्याचा काही उपयोग होत नाही, कारण तुमचं अकाउंट हे इनॅक्टिव्ह असतं. तर तुम्ही फॉर्म भरून जर एक वर्ष झाला असेल, आपल्या लक्षात नसतं की एक वर्ष झालं की दोन वर्ष झाले, आपण एकदा फॉर्म भरतो आणि पेटी घेऊन आलो की नंतर त्याकडे बघत नाही. पण ते जर इनॅक्टिव्ह झालं आणि ते जर लवकरात लवकर तुम्ही जर रिन्यू केलं तर तुमचा फॉर्म आहे असा पूर्ण चालू राहतो. त्यामुळे चेक कसं करायचं हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता मोबाईलवरती बसून. ते तुम्हाला मी चेक करायचं पहिल्यांदा सांगणार आहे आणि जर तुमचं इनॅक्टिव्ह असेल तर तुम्ही रिन्यू कसं करायचं हे सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कारण बऱ्याच जणांचे फॉर्म इनॅक्टिव्ह आहेत, त्यांचे मेसेज आल्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही देण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असतो. तर वेळ न घालवता बघूया लवकरात लवकर कसा फॉर्म रिन्यू करायचा.
गुगलवर आल्यानंतर बांधकाम कामगार असं जरी सर्च केलं तरी सुद्धा त्या त्याला पहिली लिंक येते, त्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होतो. जर तुम्हाला ती वेबसाईट सापडत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल, तुम्ही तिथून जाऊन या वेबसाईटवरती येऊ शकता. तुम्हाला फॉर्म हा रिन्युअल करायचा आपल्याला, पण रिन्युअल करण्या अगोदर तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर, बांधकाम कामगाराचा जो काही नंबर असतो तो नंबर तिथं लागतो. त्यामुळे पहिल्यांदा आपण नंबर कसा काढायचा ते बघूया आणि नंतर रिन्युअल आपण करू शकतो. कारण रिन्युअल करायला गेल्यानंतर तिथं नंबर मागतो. तुमच्याकडे नंबर जर असेल तर योग्यच आहे, नसेल तर आपण तो कसा काढायचा ते पण यामध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिल्यांदा आपल्याला नंबर शोधायचा आहे. नंबर बघा शोधण्यासाठी तुमचं बघा construction worker profile log in हे जे दिसतंय सेकंड लास्ट नंबरचं, याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं इथं क्लिक केल्यानंतर बघा तुमचा आधार कार्ड नंबर विचार, तुम्हाला इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा, जो काय आहे तो आधार कार्ड नंबर टाकायचा. त्यानंतर तुम्हाला बघा विचारलाय करंटली युज्ड मोबाईल नंबर, तुम्ही जो काही मोबाईल नंबर आता रजिस्ट्रेशन करताना दिला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आणि त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही दिला होता त्यावरती एक ओटीपी गेलेला असेल तो ओटीपी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आणि त्यानंतर व्हॅलिड ओटीपी या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिड ओटीपी या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचं जी काही बांधकाम कामगारची प्रोफाईल होती ती ओपन झालेली प्रोफाईल आहे. बघा इथे त्यामध्ये ऍप्लिकेशन स्टेटस स्टेटस हे तुम्हाला ऍक्सेप्ट दिसत आहे आणि रजिस्ट्रेशन स्टेटस हे इनॅक्टिव्ह दिसत आहे. हे इथे ऍक्टिव्ह पाहिजे म्हणजे तुमचं रिन्युअल फॉर्म आलेला आहे सांगितलंय. बघा ते रजिस्ट्रेशन डेट सुद्धा इथे तुम्हाला दिली आहे आणि त्यानंतर नेक्स्ट रिन्युअल जे कधी करायचं आहे त्याची सुद्धा तुम्हाला डेट इथं दिलेली आहे. म्हणजे तुमचं रिन्युअल इथं संपलेलं आहे काय त्याची डेटमध्ये तुम्हाला समजेल. आणि त्यानंतर बघा तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर इथं जो काय ऑप्शन दिला रजिस्ट्रेशन नंबरचा बघा एम एच पासून सुरू होतो तो ऑप्शन, तिथं तुमचं जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही लिहून घ्यायचा आहे किंवा कॉपी करून घ्यायचा आहे. तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला रिन्युअल करायच्या वेळेला लागणार आहे. तो आपण इथून कॉपी करून घेऊया. कॉपी करून घेतल्यानंतर बघा तुम्हाला परत होम पेजला यायचं आहे. तुमची जी काही होम पेज बघा ही होती, होम पेजला आपण आलेलो आहे. होम पेजला आल्यानंतर बघा कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल हे तीन नंबरचा जो ऑप्शन दिसतोय त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा सिलेक्ट ऍक्शन असा ऑप्शन येतो. सिलेक्ट ऑप्शन आल्यानंतर बघा न्यू रिन्युअल किंवा अपडेट रिन्युअल असं विचारलं आहे. न्यू रिन्युअल म्हणजे तुम्ही जर नवीन रिन्युअल करत असाल तर न्यू रिन्युअलवरती तुम्ही क्लिक करायचं आणि अपडेट रिन्युअल म्हणजे जर तुम्ही रिन्युअल केला असेल आणि काही त्रुटी निघाल्या असेल तर तुम्हाला अपडेट रिन्युअलवरती क्लिक करायचं आहे. आपण नवीन रिन्युअल करणार आहोत त्यामुळे न्यू रिन्युअलवरती क्लिक करतो. न्यू रिन्युअलवरती क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर हा विचारला आहे. मी मग सांग आपण कॉपी केलेला नंबर जो होता एम एच पासूनचा तो कॉपी केलेला नंबर तुम्ही इथं पेस्ट करून घ्यायचा. किंवा रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकल्यानंतर तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला बघा पहिल्यांदा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दाखवला जाईल. त्यानंतर नोंदणीची स्थिती इनॅक्टिव्ह दाखवत आहे. हे इनॅक्टिव्ह आहे तिथं ऍक्टिव्ह दाखवलं पाहिजे. ऍक्टिव्ह असेल तर तुमचा फॉर्म हा रिन्युअल असणार आहे, त्यामुळे इनॅक्टिव्ह आहे म्हणजे आपण आता रिन्युअल करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव, तुमचा आधार कार्ड क्रमांक, मोबाईल नंबर, जन्मतारीख ही पहिल्यापासून तुमची तिथं आलेली असेल. त्यानंतर बघा खाली गेल्यानंतर तुम्हाला विचारलं आहे details of ninety days working certificate. नव्वद दिवसाच्या कामकाजासाठी दाखल्याचा जो काही तपशील होता तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. म्हणजे तुम्हाला रिन्यू करताना नव्वद दिवसाचा कामगाराचं जे काही प्रमाणपत्र होतं ते प्रमाणपत्र तुम्हाला इथं त्याच्यावरचा तपशील सगळा टाकायचा आहे आणि तो अपलोड सुद्धा करावा लागणार आहे. बघा इथं अपलोडचा ऑप्शन आहे. त्यांच्याकडून ते नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट तुम्ही घेतलेलं असावं, ते भरलेलं असावं, त्याची माहिती तुम्हाला इथे टाकायची. आणि ते जर कसं भरायचं माहिती नसेल, ते कोणाकडून घ्यायचं माहिती नसेल तर त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, चॅनलवरती जाऊन तुम्ही ते बघू शकता. आताच टाकलेला व्हिडिओ तो तुम्ही बघून घ्या सविस्तर, त्यामध्ये कसा फॉर्म भरायचा ते सांगितलं. तर त्यामध्ये आता बघायचं पहिल्यांदा बघा विचारलंय तुम्हाला कामाचे स्वरूप, हे तुमचं जे कामाचं स्वरूप आहे ते तुमच्या फॉर्मवरती लिहिलेलं असतं. त्यामध्ये बघा slab worker, flooring, plumbing, centering, painter वगैरे असेल, तुमचा जो काही कॅटेगरी असेल ती तुमची इथं तुम्ही का टाकून घ्यायची आहे. कॅटेगरी टाकल्यानंतर बघा जारी करण्याचा प्रकार विचार आहे. जारी करण्याचा प्रकार तुम्ही ज्यांच्याकडून कागद जे काही कागदपत्र घेतलं आहे, नऊ दिवसाचं सर्टिफिकेट घेतलं आहे म्हणजे कॉन्ट्रॅक्टरकडून घेतलं असेल तर पहिला ऑप्शन आहे, ग्रामसेवककडून घेतलं असेल तर त्याच्याकडून तिथं क्लिक करा. त्यानंतर तुम्ही कॉर्पोरेशन म्युन्सिपलकडून घेतला असेल, त्यांच्याकडून महानगरपालिकेकडून कोणाकडून घेतला असेल तर त्यांच्याकडे त्याच्यावरती क्लिक करा. किंवा गव्हर्नमेंटचा एखादं गव्हर्नमेंट डेव्हलपमेंट अथॉरिटी कोण असेल त्यांच्याकडून जर घेतलं असेल त्याच्यावरती क्लिक करा. किंवा नाका कामगार जो असेल त्यांच्याकडून घेतला असेल तर त्याच्यावरती क्लिक करा. आपण कॉन्ट्रॅक्ट करून घेतलेला आहे त्यामुळे त्याच्यावरती आपण क्लिक करतो. जारी करण्यात करणाऱ्याची नोंदणी क्रमांक असं विचारलं आहे. त्यामध्ये तुम्हाला इंजिनियरचा जो काही जारी केलेला नंबर आहे त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर असतो इंजिनियरचा, जो काही ठेकेदाराने दिलेला आहे त्याचा ठेकेदाराचा तिथं रजिस्ट्रेशन नंबर त्यांनी दिलेला असतो, तो तीन नंबरला असतो तुमच्या फॉर्मवरती. बघा ठेकेदाराचा नोंदणी क्रमांक असं दिलेला असतं, तिथला ठेकेदाराचा नोंदणी क्रमांक तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. ठेकेदाराचा नोंदणी क्रमांक इथं टाकून घेतल्यानंतर त्यानंतर जावक क्रमांक तुमचा जो काय आहे तो जावक क्रमांक तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. जावक क्रमांक जो आहे तो जावक क्रमांक तुमच्या फॉर्मवरती असतो. जावक क्रमांक लिहिलेला असतो फोटोच्या उजवीकडल्या साईडला, डावीकडल्या साईडला बघा तुम्ही, तिथं जावक क्रमांक लिहिलेला असतो. तो तुमची जावक क्रमांक जो आहे तो तिथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जावक दिनांक विचारला आहे, फोटोच्या वरतीच बरोबर जावक दिनांक असतो. तो जावक दिनांक म्हणजे तुम्हाला ते सर्टिफिकेट कोणत्या दिवशी तुम्हाला दिलं ती तारीख असते त्यावरची, ती तारीख तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ठेकेदाराचं विकासकाचे नाव असं विचारलं आहे, म्हणजे जो काही ठेकेदार आहे त्यांचं नाव तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा विचारला आहे, तो जिल्हा तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. जिल्हा टाकल्यानंतर त्यानंतर तालुका जो काही त्यांचा आहे तो तालुका त्यांचा इथं टाकून घ्यायचा आहे. तालुका टाकल्यानंतर बघा नव्वद दिवसाचं जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. जे सर्टिफिकेट नव्वद दिवसाचं त्या कॉन्ट्रॅक्टरने तुम्हाला त्याच्याजवळ दिले तेच कॉन्ट्रॅक्टरने दिलेलं सर्टिफिकेट तुम्ही इथं अपलोड करायचं आहे. त्याची साईज दोन एम बी पर्यंत असली पाहिजे. ते पीडीएफ मध्ये असेल ते उत्तम, पीडीएफ मधलंच तुम्ही इथं अपलोड करून घ्या. चूज फाईलवरती क्लिक करायचं आणि जसं कुठं सर्टिफिकेट असेल तुम्ही इथं अपलोड करून घ्यायचं आहे. तर बघा इथं खाली विचारलं आहे डिक्लेरेशन. डिक्लेरेशनच्या जागेला इथे निळं टिक करायचं आहे, इथे निळं असं येतं. त्यानंतर तुम्ही पूर्ण फॉर्म एकदा चेक करून घ्या, तुम्ही भरलेला फॉर्म हा बरोबर आहे का एकदा चेक करून घ्या. चेक केल्यानंतर मग खाली इथं निळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सेव्ह हे बटन दिसते, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर सेंड ओटीपी असा ऑप्शन येतोय, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड ओटीपी वरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर होता त्या मोबाईल नंबरवरती एक ओटीपी पाठवलेला आहे, तो ओटीपी तुम्हाला इथं आहे असा टाकून घ्यायचा आहे. आणि ओटीपी टाकल्यानंतर व्हॅलिड ओटीपी या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिड या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो तुम्हाला फॉर्म सेव्ड असा येईल, त्यामध्ये तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर येईल, तुमचा नंतर जे काही पोचपावती क्रमांक आहे तो पोचपावती क्रमांक सुद्धा येईल. तो पोचपावती क्रमांक तुम्हाला तुमचा जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवरती सुद्धा आलेला असेल तरी सुद्धा हा तुम्ही कुठेतरी लिहून घेऊ शकता किंवा याची प्रिंट काढून घ्या. त्यानंतर बघा या ओके या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा हा फॉर्म जो काय आहे तो रिन्युअलला पडलेला आहे. तो रिन्युअलला पडलेला त्याचं स्टेटस कसं चेक करायचं हे मी तुम्हाला सांगतो. त्याचं स्टेटस जर चेक करायचं असेल तर आपण मगाशी कसं कन्स्ट्रक्शन वर्कर प्रोफाईल लॉग इन वरती आपण गेलो होतो त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म ओटीपी वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या जे काही मोबाईलला ओटीपी आला असेल तो ओटीपी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओटीपी वरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिड ओटीपी वरती क्लिक केल्यानंतर इथं ज्या वेळेला रजिस्ट्रेशन स्टेटस हे इनॅक्टिव्हच्या जागेला ज्यावेळेला तिथे ऍक्टिव्ह येईल त्यावेळेला तुमचा फॉर्म हा रिन्यूअल झालेला असेल आणि इथून पुढे तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा याचे व्हिडिओ सर्व आम्ही बांधकाम कामगारबद्दल बनवलेले आहेत, ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तुम्हाला याबद्दल काही अजून अडचणी असतील तर त्याही आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही त्या आमच्या पद्धतीने तुम्हाला नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू. यावरती जर तुम्ही अजून रजिस्ट्रेशन केलं नसेल, रजिस्ट्रेशन कसं करायचं याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर त्याचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, चॅनलवरती आहे. याच्या संदर्भातील सर्व व्हिडिओ चॅनलमध्ये आहेत, तुमच्या उपयुक्त सर्व माहिती चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू अशीच एक माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.